तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पंचवीस नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये राजेशने आपल्या पायावरती धोंडा मारून घेतलेला दिसतोय. राजेश अंजलीला कुठेतरी घेऊन जातो, घरातून तो तिला गायब करतो आणि हे अर्णवला अजिबात आवडत नाही. ईश्वरी, अर्णव राकेशच्या सगळ्या प्लॅनवरती पाणी टाकून ते दोघंही ट्रीटला गेलेले आहेत, त्यांच्या मनासारखं वागतायत हे काही राकेशला पटलेलं नसतं आणि या सगळ्याचा राग तो अंजलीवरती काढणार असतो. आता हे सगळं होत असताना अर्णव तर काही गप्प बसणार नाही, त्यामुळे अर्णव राकेशला कशी अद्दल घडवतोय ते बघण्यासारखं असेल. तर हे कसं होतंय ते थोडक्यात पाहू की अर्णवला ईश्वरीला ट्रीट द्यायची असते. ईश्वरीला मनापासून जे आवडते ते अर्णवला तिला द्यायचं असतं आणि तो त्या संदर्भात त्याच्या डोक्यामध्ये काय प्लॅन आहे ते सगळं तो अविनाशला सांगतो. अविनाश म्हणतो, तू काही टेन्शन घेऊ नको अर्णव, मी आहे ना, मी सगळे अरेंजमेंट करतो, तुला जसं हवं आहे ना तसं सगळं होणार. तर इथे लावण्या राकेश बाजूला आलेले असतात. राकेश लावण्याला आपला सगळा प्लॅन सांगतो आणि अर्णव ईश्वरीला ट्रीट देणार आहे, ही ट्रीट तू स्पेशल बनवायची आणि यामुळे अर्णवचा गेलेला विश्वास कमवायचा आहे. पण हो, हे सगळं करत असताना त्यांचा फ्लॉप शो झाला पाहिजे, स्पेशल ट्रीट नाही. लावण्या म्हणते, जीजू तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही म्हणताय ना तसंच सगळं होणार. मी आता चांगुलपणाचं नाटक करणार आणि या चांगुलपणाच्या नाटकामध्ये त्यांची ट्रीट मी फ्लॉप करून टाकणार. लावण्या अर्णवशी बोलायला बाहेर येते. इथे अर्णवने अविनाशला सांगून ठेवलेलं असतं की ही ट्रीट स्पेशल झाली पाहिजे, मेमोरेबल झाली पाहिजे. लावण्या तिथे येते. लावण्या विचारते, ट्रीट? कसली ट्रीट? अविनाश म्हणतो, ईश्वरीने जे काही काम केले ना त्यामुळे आता अर्णव तिला ट्रीट देणार आहे. लावण्या म्हणते, अर्णव प्लीज मी ही जबाबदारी घेऊ का? कारण मला माहिती आहे तुझा चॉईस काय आहे ते. मी सगळे अरेंजमेंट करते, जसं तुला हवं आहे तसं मी सगळं करते. फाय स्टार हॉटेलमध्ये मी टेबल बुक करते तुमच्या दोघांसाठी, प्लीज अर्णव. अर्णव नाहीच म्हणत असतो. लावण्या खूप रिक्वेस्ट करते आणि त्यामुळे अर्णव म्हणतो, ठीक आहे, तू घे जबाबदारी ही. लावण्या घेतलेली जबाबदारी पार पाडण्यासाठी तिथून निघते. अविनाश अर्णवकडे बघतो. अर्णव अविनाशला इशाऱ्याने सांगतो की आपलं जे ठरलंय तेच ऑन असणार. अविनाश सगळ्या तयारीसाठी जातो. तर अर्णव ईश्वरीला कन्व्हिन्स करण्यासाठी वरती रूममध्ये जातो. इथे ईश्वरी मनात म्हणत असते, मी एवढे गुणगान गायले त्यांच्यासमोर, ठेल्यावरचं चायनीज असं असतं तसं असतं, आता मी फाय स्टारला कसं काय जायला ह्यांना हो म्हणू. ईश्वरी विचार करत असते आणि अर्णव तिथे येतो. अर्णव म्हणतो, मला तुला काहीतरी सांगायचंय. ईश्वरी म्हणते, नाही, मी तुम्हाला आधी काहीतरी सांगणार. ईश्वरी अर्णवला सांगते की मी तुमच्यासोबत फाय स्टारला यायला तयार आहे. अर्णवचा विश्वासच बसत नाही. अर्णव म्हणतो, ईश्वरी तू कशी आहेस ना, म्हणजे कधी एक बोलशील कधी ते एक दुसरं बोलशील, काही सांगता येत नाही. खरंच तू आहे ना कप्रिशियस आहेस. ईश्वरीला वाटतं की अर्णवने आपल्याला कप्रिशियस म्हणून काहीतरी आपला अपमान केलाय, आपल्याला काहीतरी खूप वाईट बोललाय. ईश्वरी विचारते, काय म्हणाल तुम्ही, कॅपरी कॅपरी काय?
अर्णव म्हणतो, अगं कप्रिशियस म्हणजे अचानक काहीही करणारी, पटापट मूड बदलणारी. ईश्वरीला काही विश्वास बसत नाही. ईश्वरी अर्णवशी त्यावरती भांडते आणि म्हणते, माझा नवरा मला काहीही बोलू शकतो, काहीही करू शकतो, असं म्हणून ती तिथून निघून जाते. अर्णव म्हणतो, ही भांडली ते जाऊ देत, पण ही जाताना काय म्हणून गेली, माझा नवरा. अर्णवला ही गोष्ट आवडते. तर इथे अंजली किचनमध्ये असते आणि ईश्वरी तिच्याकडे रागाने येते. अंजली विचारते, ईश्वरी आज ट्रीट आहे ना तुमच्या दोघांची, काय मग कुठे जाणार आहे, फाय स्टारला? ईश्वरी काहीच बोलत नाही. ईश्वरीच्या मनामध्ये तो शब्द घोळत असतो. ईश्वरी अंजलीला विचारते, मला या शब्दाचा अर्थ सांगता का? कॅपरी कॅपरी कप्रिशियस काहीतरी. अंजलीला वाटतं की अर्णव ईश्वरी यांच्यामध्ये या शब्दावरून वाद होतील, म्हणून अंजली सांगते की नाही, कप्रिशियस म्हणजे खूप छान, गोड, क्यूट असा अर्थ असतो. अंजली निघून जाते. ईश्वरीला त्या शब्दाचा अर्थ कळल्यामुळे ईश्वरी खूप खुश होते. ईश्वरी म्हणते, माझा नवरा कप्रिशियस आहे. तर थोड्या वेळाने अर्णव ईश्वरी छान तयार होतात आणि ते कारजवळ येतात. ईश्वरी कारचा दरवाजा उघडून आतमध्ये बसणार असते. अर्णव तिला दाखवतो की टायर पंक्चर झालंय. तेव्हा अर्णवला आठवतं की थोड्या वेळापूर्वी त्यानेच मुद्दाम टायर पंक्चर केला होता. ईश्वरी म्हणते, सर आता काय करायचं, आपण कसं जायचं, बाकीच्या गाड्या पण नाही आहेत घरामध्ये. अर्णव स्कूटर दाखवतो आणि म्हणतो आपण स्कूटरने जायचं. ईश्वरी खूप खुश होते. तिला इंदोरची आठवण येते. इंदोरला ती अशी स्कूटरवरती बसून जायची, ते सगळे हॅप्पी मोमेंट तिला आठवत असतात. तर राकेशने पाहिलेलं असतं की अर्णव ईश्वरी तयार होऊन घराबाहेर पडतायत. राकेश लावण्याकडे येतो आणि तो लावण्याला सांगतो की हे दोघं घराबाहेर पडतायत, तू कधी येतेस कार घेऊन? लावण्या म्हणते, येणार आहे मी, सगळं व्यवस्थित होणार आहे आणि जीजू तुम्ही सांगितलं ना तसा प्लॅन वर्क होणार आहे. मी अर्णवला आधीच मेसेज करून ठेवलाय, दहा मिनिटात मी पोचते म्हणून, तो बाहेरच थांबेल. त्यांची स्पेशल ट्रीट मी स्पेशल होऊच देणार नाही. राकेशला वाटतं की लावण्याने जसं सांगितलंय तसंच सगळं होणार. आता अर्णव ईश्वरी यांची ट्रीट काही स्पेशल होणारच नाही. आपण जसं ठरवलंय त्या पद्धतीने त्यांचा फ्लॉप शो होणार. राकेश बिंदास आपल्या रूममध्ये निघून जातो. तर इथे ईश्वरी गाडीवर बसते आणि ती अर्णवला सांगते की मी स्कूटर चालवणार. अर्णव ठीक आहे म्हणतो. ईश्वरी अर्णवला धरून बसायला सांगते. ते दोघं तिथून निघतात. दोघं खूप खुश असतात, आनंदात असतात. तर थोड्या वेळाने इथे घरी सगळे जेवायला बसलेले असताना लावण्या तिथे गाडी घेऊन येते. लावण्या अर्णवला ईश्वरीला आवाज देते आणि घरातल्यांना विचारते, ते दोघं कुठे गेलेत? घरातले म्हणतात, मगाशी बाहेरच होते, बाहेर नाही आहेत का? लावण्या म्हणते, नाही. राकेश म्हणतो, पण लावण्या तू तर त्यांच्यासाठी स्पेशल गाडी घेऊन आली होतीस ना? इथेच अविनाशला डाऊट येतो. अविनाश राकेशला विचारतो, राकेश काय म्हणालास तू आत्ता? लावण्या त्या दोघांसाठी स्पेशल गाडी घेऊन आली, पण हे तुला कसं काय कळलं?
राकेशला भीती वाटते. राकेश वल्लरीचं नाव घेतो की वल्लरीने सांगितलं, वल्लरी लावण्याचं नाव घेते की लावण्याने मला फोन करून सांगितलं होतं. आणि याच वेळेस अविनाशला कळतं की राकेश, लावण्या आणि वल्लरी या तिघांचं साटलोटं आहे. लावण्या अर्णवला फोन लावणार असते. अविनाश म्हणतो, काही गरज नाही फोन लावायची, त्यांना जिथे पोहोचायचं होतं तिथे पोहोचलेत. राकेशला कळतं की या सगळ्यामध्ये अविनाशचा हात होता. अविनाश, अर्णव यांनी आधीच प्लॅन करून ठेवला होता. आपला प्लॅनच फ्लॉप झालाय. राकेश खूप भडकलेला असतो, पण तो सगळ्यांसमोर आपला राग दाखवत नाही. तो या सगळ्याचा बदला घ्यायचा ठरवतो. तर इथे अर्णव ईश्वरी जात असताना अर्णव ईश्वरीला थांबवतो. ईश्वरीला वाटतं की टायर पंक्चर झालाय किंवा पेट्रोल संपले. ईश्वरीची त्याच्यावरून बडबड चालू असते. अर्णव तिला म्हणतो, मिस इंदोर, काही नाही झालेले, ते समोर बघ. ईश्वरी समोर बघते. ती म्हणते, पण सर तुम्ही तर म्हणाला होता फाय स्टारला जायचंय. अर्णव म्हणतो, त्या ठेल्याचं नाव वाच काय आहे. ईश्वरी वाचते, त्यावर लिहिलेलं असतं five star Chinese centre. Ishwari खूप खुश होते. तिला जुन्या आठवणी आठवतात. ईश्वरी म्हणते, माझा नवरा खूप चांगला आहे, मला खूप आवडतो. ईश्वरी आनंदात पुढे निघून जाते. अर्णव म्हणतो, मगासपासून निघाल्यापासून हे पाचव्यांदा झाले, माझा नवरा माझा नवरा माझा नवरा, हे काय चाललंय हिचं? अर्णवला हे सगळं आवडत असतं. ईश्वरी अर्णवला बोलवून घेते आणि अर्णव ईश्वरी चायनीज खात असतात. जोपर्यंत चायनीज येत नाही, नूडल्स येत नाहीत, तोपर्यंत ईश्वरी अर्णवला फ्राईड नूडल्स आणि शेजवान चटणी कशी खायची हे सांगते. ईश्वरी अर्णवला लहान बाळासारखं ट्रीट करत असते आणि सारखा माझा नवरा माझा नवरा म्हणत असते. ईश्वरी अर्णवला खाऊ घालते, त्याला सूप पाजते आणि चायनीजच्या गाडीवाल्याला सारखं सांगत असते की मला माझ्या नवऱ्याने ट्रीट दिली आहे म्हणून मी इथे आले, मी माझ्या नवऱ्याची काळजी घेऊ शकते. अर्णव काउंट करत असतो, एकदा दोनदा तीनदा, चक्क आठ दहा वेळा आपल्याला ईश्वरी माझा नवरा म्हणून म्हणाली. अर्णव म्हणतो, ईश्वरी हे काय चाललंय सगळं? मी ट्रीट दिली माहिती आहे, तुला आनंद झालाय, पण हे माझा नवरा माझा नवरा काय? तुला काही सांगायचं आहे का? सांगायचं असेल तर सांगू शकतेस मला, तू घाबरतेस का? ईश्वरी काहीच बोलत नाही. ती फक्त अर्णवकडे बघत राहते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर पंचवीस नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये अर्णव ईश्वरीला म्हणतो, ईश्वरी तू तर मला तुझा नवरा मानत नाही, मग अचानक हे माझा नवरा माझा नवरा कशाला करतेस? ईश्वरीला ठसका लागतो आणि ती पाणी पिणार असते. अर्णव तिला म्हणतो, पाणी नाही प्यायचं, तू काय म्हणाली होतीस? पाणी प्यायचं नाही, तिखट लागल्यावरती सूप प्यायचं, हे घे सूप पी. ईश्वरी लाजत असते. थोड्या वेळाने अर्णव ईश्वरी घरी येतात. घरी यायला त्यांना उशीरच झालेला असतो. त्या दोघांसाठी अंजली दरवाजा उघडते. अर्णव विचारतो, ताई तू अजून जागी? अंजली म्हणते, हो ना, हे कामानिमित्त मगाशी बाहेर गेलेत, त्यांची वाट बघत मी थांबलेत. थोड्या वेळाने ते दोघंही आतमध्ये येतात. ईश्वरी म्हणते, अंजली आपला नवरा म्हणजे आपली लाईफ आहे ना? ईश्वरी म्हणते, हो तसंच असतं. अर्णव मनात म्हणतो, ते काही असलं ना तरी ताई त्या माणसाचं तुझ्यावरती प्रेम नाही आहे, पण हे कसं सांगू मला कळत नाही. तर दुसऱ्या दिवशी सगळे नाश्त्यासाठी बसलेले असतात. वल्लरी अंजलीला बघायला आतमध्ये जाते आणि अंजली तिथे नाही बघून ती बाहेर येते. ती अर्णवला सांगते की आतमध्ये अंजली नाही आहे, ती कुठे गेली आहे? सगळ्यांनाच एकदम टेन्शन येतं.